नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सार्वजनिक वाचनालयातर्फे दिला जाणारा पुरस्कार कार्यक्षम आमदार म्हणून मला मिळाला याचा मी बहुमान समजतो येणाऱ्या काळात याच विचारधारेला काम करत राहीन याचे स्पष्टीकरण हे राज्यपाल महोदय देतील पीओपी बाबतीत जो निर्णय आला तो सर्वश्रुत आहे पीओपी मूर्त्या अगोदर झाल्या असल्याने नी, आणि निर्णय नंतर आला महानगरपालिकेने त्यांच्या विसर्जनाची व्यवस्था करावी गणेश उत्सव आमच्या श्रद्धेचा विषय आहे महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी झाली आहेत जनतेशी याबाबत त्यांना काही देणं घेणं नाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले म्हणणे मांडणे आपले कर्तव्य याबाबत योग्य कारवाई करण्यात येईल मराठी चित्रपटांसाठी न्याय भूमिका घेईल

मला त्या ठिकाणी मिळाला हा माझा मी बहुमान समजतो ज्या विचारधारेच्या उशीमध्ये आम्ही सगळे वाढलो त्या विचारधारेच्या प्रयत्नांना मिळणारा पाठिंबा असं समजतो आणि येणाऱ्या काळामध्ये याच विचारधारेवर काम करत सामान्य नागरिकांची सेवा करत राहणे याबद्दलचा पूर्णपणे विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ पुरस्कार हरिभाऊ बागडे राज्यपाल आहेत त्यांनी एक म्हणणं मांडलं संविधानाच्या संदर्भातलं यावर काय मत आहे मला वाटत त्याच स्पष्टीकरण मान्य राज्यपाल महत्व गणेश उत्सवाच्या नियुक्तीचे गणेश

न्यायालयाचा निवाडा नंतर आला असल्यामुळे ज्या अगोदरच मूर्त्या पूजनास बसवल्या त्या आता आमच्या भावनेचं श्रद्धेचं स्थान झालं आहे आणि त्यामुळे त्या गणेशोत्सवातल्या पीओपीच्या पीच्या असल्या तरी त्या मूर्त्या या आमच्या श्रद्धास्थान आहे अशी समाजातली भावना आहे आणि म्हणून महानगरपालिकेने आणि पोलिसांनी यांच्या विसर्जनाची व्यवस्था करावी जे त्यातले अडचणी असतील त्या दूर कराव्या अशा पद्धतीची सूचना मी स्वतः आयुक्त मुंबई महापालिका आणि स्पेशल आयुक्त मुंबई पोलिसांना दिलेला आहे हो या बाबतीत मी आधीही म्हटलं होतं की महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली मी ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्या त्यावेळेला म्हटलं आता फुटले नाही तर जागा वाटप करताना फुटतील जागा वाटप करताना फुटले नाही ना तर निर्णयानंतर फुटतील त्यामुळे निकाल लागल्यानंतर आता हे फुटत आहेत स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी होत आहेत त्यांना ना नागरिकांशी लिहिणं देणं नाही ना मतदारांशी ना महाराष्ट्रातील जनतेशी स्वार्था पुढे सगळं काही ते करतील अशी स्वार्थी मंडळी आहे दिल्ली निकालानंतर आता म्हटलंच दिक्ष स्वार्थासाठी आलेली सगळी लोक एकत्र आहेत त्यामुळे जनतेशी यांना देणं घेणं नाही सर आता ना। छावा चित्रपट येतोय मनसे चित्रपट साठी मागणी केली की इतर चित्रपटांसाठी तर छावाला कमी स्क्रीन भेटला तर आंदोलन केलं जाईल मराठी चित्रपट मला वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे कुठला पक्ष कुठली संघटना मांडत यापेक्षा ती मागणी योग्य असेल तर त्या मागणीचा पुरस्कार समाज करतोच पण अनेक वेळा बघा मराठी चित्रपटांना स्क्रीन कमी मिळते याबद्दलची या योग्य ती कारवाई मराठी चित्रपटांना न्यायिक योग्य स्किल मिळाला पाहिजे याचाच पाठपुरावा मी करेन